मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का श्री विठ्ठलाच्या मूर्तीच्या कानांजवळ असे मासे का आहेत? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पौराणिक कथेनुसार एक मासेमारी करणारा कोळी होता आणि तो दररोज नित्य नियमाप्रमाणे मासे मारण्यासाठी समुद्राच्या काठावर जायचा. परंतु त्याआधी तो श्री विठ्ठलाची भक्ती करायचा आणि मगच बाहेर कामाला जायचा. परंतु अचानक एके दिवशी त्याला आठवण पडली आणि मासेमारी करण्यासाठी समुद्राच्या काठावर गेला. पण ज्यावेळेस तो समुद्राच्या काठावरून मासे घेऊन येत होता, त्याला अचानक आठवण आली आणि श्री विठ्ठलाच्या मंदिरात प्रवेश करायला लागला. परंतु त्या ठिकाणी असलेले पुजारींनी त्याला नकार दिला, कारण की त्याच्यासोबत मासे होते म्हणून. त्याच्यानंतर मंदिराच्या बाहेर त्यांनी विठ्ठलांना आठवण केली आणि अक्षरशः विठ्ठलांनी त्याला दर्शन दिलं आणि सांगितलं की या पृथ्वीवर जेही जीवजंतू आहेत ते सगळे मीच निर्माण केलेले आहेत आणि म्हणूनच श्री विठ्ठलांच्या मूर्तीच्या कानाच्या जवळ दोन मासे तुम्हाला दिसतात.